रायनगर कन्हान येथे गणेश उत्सवानिमित्त बक्षीस वितरण व महाप्रसाद कार्यक्रम संपन्न. रायनगर कन्हान येथे दहा दिवसीय गणेश उत्सव मोठ्या हर्ष आणि उत्साहात साजरा करण्यात आला. दहा दिवस मोठ्या उत्साहाने गणपती बाप्पाची पूजा अर्चना करण्यात आली. याचबरोबर विविध गुणदर्शन स्पर्धांचे आयोजन देखील यावेळी करण्यात आले होते. दिनांक सहा सप्टेंबर रोजी सायंकाळी सहा वाजेपासूनच महाप्रसादाला सुरुवात झाली. यावेळी विविध गुणदर्शन स्पर्धेतील विजेत्यांना मान्यवरांच्या हस्ते पुरस्कार प्रदान करण्यात आले. हे पुरस्कार संघर्ष एकता बहुउद्देशीय संस्था नागपूर व पुढाकार समाचार यांच्या संयुक्त विद्यमाने सन्मान चिन्ह, प्रशस्तीपत्र, नोटबुक, पेन देऊन विजेत्यांचा उत्साह वाढवण्यात आला. यावेळी गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया असं म्हणत रायनगरवासियांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून महाप्रसादाचा आनंद घेतला. या कार्यक्रमाला प्रामुख्याने उपस्थित माजी आमदार मल्लिकार्जुन रेड्डी, नागपूर उपजिल्हा प्रमुख शिवसेना वर्धराज पिल्ले, कन्हान शिवसेना शहर प्रमुख गजानन गोरले, कन्हान शिवसेना महिला आघाडी शहर प्रमुख मनीषा चिखले, गोंडवाना गणतंत्र पार्टी महाराष्ट्र प्रभारी सुखलाल मडावी, माजी नगरसेवक राखी परते, मनीष भिवगडे, माजी नगर परिषद कन्हान डॉक्टर मनोहर पाठक, सामाजिक कार्यकर्ते प्रवीण गोडे, रिंकेश चौरे, शैलेश शेरकी, निळकंठ मस्के, विशाल मेहता, गोलू डोंबडे, बिट्टू परमार, अनिकेत सोनावणे, संदीप परते, गगन सिरसाम, सोनू नागवंशी, शालिनी सूर्यवंशी, सुनीता मेहता, सोनू परते, मुन्नीबाई नागवंशी, सारिका मरसकोल्हे, प्रमिला मडावी व संघर्ष एकता बहुउद्देशीय संस्था संस्थापक व पुढाकार समाचार संपादक भारत पगारे प्रामुख्याने उपस्थित होते. यावेळी पारितोषिक व प्रशस्तीपत्रक विजेते पुढीलप्रमाणे: राजा करंडे, काजल करंडे, धानी सहारे, आकाश पर, देवांश मरसकोल्हे, पियुष टेकाम, माही मडावी, संपदा वानखेडे, साची पगारे, मिष्टी शेंडे, बुशरा खान, सोनी कुमारी यांना नागपूर उपजिल्हा प्रमुख श्री वर्धराज पिल्ले, माजी आमदार मल्लिकार्जुन रेड्डी यांच्या हस्ते पुरस्कार देण्यात आले. प्रतिनिधी ऋषभ बावनकर सोबत पुढाकार समाचार, कन्हान, नागपूर.